शनिवारी रात्री समीरचा फोन आला आणि रविवारी सकाळी पुरंदर किल्ल्यावर जाण्याचे ठरले. उंड्री ते पुरंदर तसं 30 किलोमीटरचं अंतर. त्यासाठी आम्ही रविवारी सकाळी 7 वाजता सर्व तयारी करून किल्ल्याच्या दिशेने निघालो. पुरंदर किल्ला तसा दोन ऐतिहासिक गोष्टींची साक्ष देतो. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर 14 मे 1657ला झाला आणि दुसरी ऐतिहासिक गोष्ट म्हणजे पुरंदरचा तह. उंड्रीतून निघाल्यानंतर खडीमशीद चौकातून डावीकडे वळून तुम्हाला बोपदेव घाट लागेल. घाट पार केल्यानंतर तुम्हाला मिसळ खाण्यासाठीचे खूप सारे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. किल्ल्यावर जाणारा रस्ता हा गावखेड्यातून जात असल्याकारणाने रस्ता कधी पक्का तर कधी कच्चा. कोडीत या गावी 10 मिनिटांचा ब्रेक घेऊन परत मार्गाला लागलो. चोहीकडे हिरवेगार दाटलेले ढग आणि पावसाची रिपरिप एक आल्हाददायी अनुभव देऊन जात होते. सासवड कापूरहोळ भोर रस्त्याला लागल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला पुरंदर किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्याचा दिशानिर्देशक दिसेल. होय, समोर दिसतोय तो पुरंदर. पुरंदर म्हणजे इंद्र. पुराणात या डोंगराचे नाव आहे इंद्रनील पर्वत. हनुमंताने द्रोणागिरी उचलून नेत असताना त्या पर्वताचा काही भाग खाली पडला, तोच हा इंद्रनील पर्वत. सध्या पुरंदर किल्ला हा लष्कराच्या कंट्रोलमध्ये असल्याकारणाने आर्मी ट्रेनिंग एरियाची एक कमान किल्ल्यावर प्रवेश करण्याआधी तुम्हाला दिसते. या ठिकाणी तुम्ही तुमचे ओळखपत्र दाखवून किल्ला परिसरात प्रवेश करू शकता. धुक्यात वेढलेला पुरंदर आणि डोंगरावरून खाली दिसत असलेला नजारा अवर्णनीय आहे.
हा मिलिटरी एरिया असल्यामुळे आपल्याला पुढे हे शूट करणं अलाउड नाही आहे. तर बघू किती आपण करू शकतोय.
किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिसतो तो मुरारबाजी देशपांडेंचा पूर्णाकृती पुतळा. तेच मुरारबाजी देशपांडे ज्यांना त्यांचा पराक्रम बघून दिलेर खानाने आपल्याकडे येण्याची विनंती केली, पण जीव गेला तरी चालेल पण छत्रपतींशी गद्दारी नाही असे उत्तर त्यांनी दिलेर खानला दिले. शेवटी दिलेर खानासोबत लढताना मुरारबाजी यांना वीरमरण आले. आणि या प्रसंगानंतर अनेक घटना घडल्या आणि शेवटी पुरंदराचा तह झाला, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्यातील 23 किल्ले आणि किल्ल्यांच्या खालचा 4 लक्ष होनाचा प्रदेश मुघलांना देण्याचे कबूल केले. पुरंदर किल्ला हा तसा दोन भागात विभागला आहे, माची आणि बालेकिल्ला. माची हा किल्ल्याचा खालचा भाग आणि बालेकिल्ला म्हणजे किल्ल्याचा वरचा भाग. माची परिसरात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, जसे पुरंदरेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर, दिल्ली दरवाजा, छत्रपती संभाजी महाराज उद्यान आणि वंदनस्थळ. आणि किल्ल्याचा दुसरा भाग म्हणजे बालेकिल्ला, जो किल्ल्याचा वरचा भाग आहे, जिथे अनेक बुरुज आणि तटबंदी सोबत केदारेश्वराचे सुंदर मंदिर आहे. इथे मोबाईल व कॅमेरा घेऊन जाणे प्रतिबंधित आहे. त्यासाठी आर्मीने मोबाईल व कॅमेरा जमा करून जाण्याची व्यवस्था केली आहे. बालेकिल्ल्यावर जाणारा रस्ता हा अरुंद असल्याकारणाने जर तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर पावसाळ्याच्या दिवसात त्यांना घेऊन जाणे तिथे टाळावे. छत्रपती संभाजी महाराज वंदन स्थळ इथे तुम्हाला राजेंचा इतिहास चित्रांच्या माध्यमातून बघायला आणि वाचायला मिळेल. जर तुम्हाला आठवत असेल तर इयत्ता चौथीच्या अभ्यासक्रमातील इतिहासाचे पुस्तक आणि पुस्तकात सांगण्यात आलेला शिवकालीन इतिहास, त्या पाठ्यपुस्तकाचे मुखपृष्ठ आज जरी बघितले तरी लहानपणीच्या आठवणी आणि ऐकलेला इतिहास डोळ्यांसमोर येतो. त्या पाठ्यपुस्तकाची अजून एक खासियत म्हणजे सलग 49 वर्ष शैक्षणिक अभ्यासक्रमात तसंच राहिलेलं जगातील एकमेव पाठ्यपुस्तक आहे. 2009 साली त्यात काही बदल केले गेले. जवळपास 2 तास किल्ल्याची सैर केल्यानंतर शेवटी आम्ही परतीच्या वाटेवर निघालो. छत्रपती शिवाजी महाराजांचे लोकांना आपल्यासोबत जोडून ठेवण्याचे कौशल्य आणि मावळ्यांचा त्यांच्याप्रती एकनिष्ठपणा यामुळे स्वराज्य टिकू शकले. तुम्हीही पुरंदरला अवश्य भेट देणार आणि शिवकालीन इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार अशी आशा बाळगतो आणि आपला निरोप घेतो. जय भवानी, जय शिवाजी.